नमस्कार, मी पूजा चित्ते, वसंत ऋतू NEWSमध्ये आपलं स्वागत आहे. दरवर्षीप्रमाणे रक्षाबंधनाच्या नारळी पौर्णिमेच्या शुभ मुहूर्तावर श्री चांगदेव महाराजांची यात्रा वेल्हाणे गावात मोठ्या उत्साहात आणि भक्तीच्या गजरात भरत असते. वर्षभरातून एकदाच येणारा हा भक्तीचा आणि उत्साहाचा मेळा. या उत्साहाची वाट प्रत्येक गावकरी आणि गावातून बाहेर गेलेला प्रत्येक व्यक्ती आतुरतेने वाट पाहत असतो. आणि याच वर्षी देखील अठरा ऑगस्ट रोजी श्री चांगदेव महाराज यांची यात्रा वेल्हाणे या गावात अतिशय भक्ती आणि भावाने भरणार आहे. आणि याच मातीतील काही तरुणांनी चांगदेव महाराजांच्या यात्रानिमित्ताने मंदिराला स्वखर्चाने आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात येणार आहे. या त्यांच्या उत्कृष्ट कार्याबद्दल सर्व क्षेत्राकडून त्यांना शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. त्यात प्रामुख्याने doctor Arjun Marathe, doctor Vijay Marathe, doctor Babulal Marathe, Dagdu Singh Pawar, Nivrutti Marathe, N K Marathe, Bapu Marathe, Radheshyam Keshare, Ramdev Marathe, Arjun Mali. आणि त्यात वैशिष्ट्य म्हणजे विद्युत रोषणाईमध्ये बेटी बचाव बेटी पढाव, झाडे लावा झाडे जगवा असा सुंदर संदेशही या माध्यमातून वेल्हाणे गावकऱ्यांना देण्यात आलेला आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पहा वसंत ऋतू NEWS. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायचंही विसरू नका. धन्यवाद.